नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण virbac या कंपनीच्या लिक्विड fortizel gel याबाबत माहिती घेणार आहोत. या जेलचा वापर आपण कधी करायचा, या जेलच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये काय फायदे होतात व या जेलचा वापर करून आपण आपल्या पशूंना कुठल्या आजारांपासून वाचवू शकतो, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आपल्या पशुने आपल्याला चांगल्या प्रकारे दूध दिले पाहिजे व सोबतच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना कुठलाही मेटाबॉलिक आजार नाही झाला पाहिजे, कारण या आजारांमुळे आपल्याला खूप सारे आर्थिक नुकसान तर होतेच व सोबतच या आजारांमुळे आपले पशु व्यायल्यानंतर दूधही कमी देतात. यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड fortizel gel याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला विनंती आहे की आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड fortizel जेलमध्ये प्रत्येक पन्नास मिलीमध्ये calcium साडेचार हजार मिलीग्रॅम, फॉस्फरस दोनशे वीस मिलीग्रॅम आणि मॅग्नेशियम दोनशे मिलीग्रॅम दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर पशूंच्या शरीरामध्ये जी कॅल्शियमची गरज आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली असते. यामध्येच मग आपण योग्य वेळी जर त्यांना औषध औषधोपचार नाही केला तर त्याचे गंभीर परिणामही आपल्या पशूंमध्ये होतात. ज्यावेळेस पशूंच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमी होते त्याला आपण हायपोकॅल्शिमिया किंवा milk fever असे म्हणतो. यामध्ये मग पशूंच्या शरीराचे तापमान कमी होणे, पशूंची भूक कमी होणे, पशूंचे स्नायू कमकुवत होणे, पशूंना उभे राहण्यास अडचणी येणे, तसेच गंभीर प्रकरणांमध्ये पशूंमध्ये पॅरालिसिस होणे किंवा मृत्यू देखील यामुळे पशूंमध्ये येऊ शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये इतरही यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. यामध्ये मग पशूंमध्ये मेट्रायटिसची समस्या असेल किंवा पशूंमध्ये मस्टायटिसची समस्या असेल किंवा पशूंची रोगप्रतिकार शक्ती कमी होणे असेल किंवा पुढे चालून पशूंमध्ये प्रजननासंबंधी समस्याही कॅल्शियमच्या कमतरतेमुळे आपल्या पशूंना येऊ शकतात. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आपले पशु व्यायल्यानंतर लगेच आपण आपल्या पशूंना लिक्विड fortizel gel दिले तर आपल्या पशूंमध्ये या ज्या समस्या येणार आहेत या सर्व समस्यांपासून आपल्या पशूंना मुक्ती देण्यासाठी व आपले पशु आपल्याला चांगल्या दूध देण्यासाठी आपण लिक्विड fortizel gel या जेलचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जर फॉस्फरसची कमतरता झाली तर पशूंमध्ये दुधाच्या उत्पादनामध्ये कमी होते. सोबतच पशूंच्या हाडांच्या संबंधित पशूंमध्ये समस्या येऊ शकतात. तसेच पशूंमध्ये प्रजननाच्या समस्या देखील फॉस्फरसच्या कमतरतेमुळे येतात.
तसेच पशूंमध्ये फॉस्फरसच्या कमतरतेमुळे व्यायल्यानंतर त्यांना जो पी पी एच आजार होतो तोही यामुळे होऊ शकतो. यामध्ये पशूंच्या लघवीचा रंग लाल किंवा कॉफी कलरचा येतो, जो लघवीमध्ये हिमोग्लोबिनची जी उपस्थिती आहे तो आपल्याला दाखवतो. तसेच काही ठिकाणी पशूंमध्ये पायका हा आजारही फॉस्फरसच्या कमतरतेमुळे होऊ शकतो. यामध्ये आपले पशु ज्या अखाद्य वस्तू आहेत त्या खातात. यामध्ये मग प्लास्टिक असेल, चमडे असेल किंवा दगड चघळणे असेल, माती चाटणे असेल यांसारख्या समस्या आपल्या पशूंमध्ये येतात. या ठिकाणी मग आपण लिक्विड fortizel जेल याचा वापर करून आपल्या पशूंना होणाऱ्या या आजारांपासून वाचवण्याचे काम, सोबतच आपल्या पशूंमध्ये दूध वाढीसाठी या औषधाचा आपल्याला खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना दुधाच्या उत्पादनासाठी मॅग्नेशियमची गरज ही जास्त प्रमाणामध्ये असते. ज्या ठिकाणी ती गरज आपण त्यांना जो आहार देतो त्याद्वारे पूर्ण होत नाही, त्या ठिकाणी मग पशूंमध्ये हायपोमॅग्नेशिमिया किंवा त्याला आपण ग्रास टिटॅनी म्हणतो, यामध्ये प- आपल्या पशूंमध्ये अस्वस्थता येणे, पशूंच्या स्नायूचा थरकाप होणे किंवा पशूंच्या शरीरामध्ये कडकपणा येणे, तसेच पशूंच्या पायामध्ये हालचाल होणे, पशु पशूंना झटके येणे किंवा अचानक पशु खाली कोसळणे, यामध्ये मग पशूंमध्ये मृत्यू देखील होऊ शकतो. यासाठीच पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये जी मॅग्नेशियमची मागणी आहे ती पूर्ण करण्यासाठी आपण लिक्विड fortizel जेल वापर करून आपल्या या सर्व समस्यांपासून आपल्या पशूंना वाचवण्याचे काम, सोबतच पशूंमध्ये जी दुधाची मागणी आहे, जी दूधवाढीचं काम आहे ते वाढण्यासाठी आपण या जेलचा फायदा घेऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड fortizel जेलचा डोस आपण आपले पशु व्यायला व्यायच्या आधी बारा तास आधी आपण एक बॉटल आणि आपले पशु व्यायल्यानंतर लगेच एक बॉटल व त्यानंतर पुन्हा आठ ते बारा तासाने आपण एक बॉटल याप्रमाणे देऊन आपल्या पशूंना या सर्व समस्यांपासून दूर ठेवण्यासाठी व आपल्या पशूंमध्ये जे दूध वाढीसाठी यामुळे मदत होते. पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण पशूंना जेल पाजतो त्यावेळेस आपण थोडीशी काळजी घ्यायला हवी, कारण जेल पाजताना बऱ्याचशा ठिकाणी न्यूमोनिया, ठसका लागणे ह्या सर्व समस्या येऊ शकतात. त्यामुळे थोडीशी काळजी घ्या आणि मगच जेल व्यवस्थित पाजा. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.